नमो बुद्धाय, जय भीम मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे धम्मसंगायनमध्ये. हा भरपूर वेगळा असा व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल या ठिकाणी. एक जो माझा छंद होता बाईक राईड करायचा, फिरायचा, त्याला कंटिन्यू करत असताना ह्या नवीन वर्षामध्ये एक नवीन संकल्प होता की ह्या वर्षाची सुरुवात आपण एक धम्मचारिका करून, धम्मयात्रा करून सुरुवात करूया. आज दिनांक सोळा जानेवारी या ठिकाणी आपण सुरू करत आहोत माझ्या होम टाऊन भुसावळवरनं आपली धम्मयात्रा, जी इलाहाबाद, सारनाथ आणि नंतर बुद्धगया अशा प्रकारची असेल, सहा ते सात दिवसांची. समयाच्या अभावी, वेळेच्या अभावी फक्त बुद्धगया आणि सारनाथच याच्यामध्ये होऊ शकतं, पण बघूया याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त काय कव्हर करू शकतो. या माझ्या धम्मयात्रेमध्ये आपण सगळे सामील व्हा, सहकार्य करा, भरपूर अनुमोदन करा. या माझ्या बाईक राईडवरच्या धम्मयात्रेला शुभेच्छा द्या, शुभकामना द्या. पुढच्या तीन ते चार व्हिडिओमध्ये आपण इलाहाबाद, त्यानंतर सारनाथ आणि मग बुद्धगया अशा प्रकारचे व्हिडिओज या ठिकाणी बघणार आहोत. मी पहिल्यांदा मराठीमध्ये व्लॉग बनवतोय. भुसावळवरून मला सारनाथ दाखवतोय अकराशे चाळीस किलोमीटर आणि एकूण वीस तास वीस मिनिटांचा प्रवास आहे. त्यापैकी मी नऊ किलोमीटर ऑलरेडी कव्हर केलेत. पण एका दिवसामध्ये सारनाथ करणं थोडं कठीण होऊन जाईल, कारण की लवकरच अंधार पडेल आणि अंधारामध्ये गाडी चालवणं थोडं रिस्की होऊन जातं. म्हणून बघूया आजच्या दिवसामध्ये आपण किती जास्त किलोमीटर्स कव्हर करू शकतो. ओके मित्रांनो, महापरिनिब्बाणच्या सुरुवातीलाच भगवंत उपदेश देतात आणि सांगतात की चतु संवेदनानि ठाणानि, की निब्बाणाची अपेक्षा करणारे, निब्बाणाच्या मार्गावर चालण्यासाठी मेहनत करणारे, ज्यांना निब्बाणाची अपेक्षा असते किंवा जे त्यासाठी प्रयत्न करत असतात, त्यांनी चार ठिकाणी जाणं फार महत्त्वाचं आहे. तिथे गेल्यानंतर त्यांना भरपूर ऊर्जा मिळते, भरपूर प्रेरणा मिळते. असे चार ठिकाणे बुद्धांनी महापरिनिब्बाण सुत्तामध्ये सांगितलंय. त्यातलं पहिलं आहे ज्या ठिकाणी सम्यक संबुद्धांचा जन्म होतो, म्हणजे लिंबुनी, बरोबर. त्याच्यानंतर जिथे सम्यक संबुद्ध हे ज्ञानप्राप्ती करतात म्हणजे बुद्धगया. तिसरं, जिथे सम्यक संबुद्धांनी धम्मचक्र प्रवर्तन केलं, आपलं पहिलं धम्म देशना दिली, ते झाली सारनाथ. आणि चौथं, ज्या ठिकाणी सम्यक संबुद्धांना परिनिब्बाण, महापरिनिब्बाण प्राप्त होतं असं ठिकाण म्हणजे कुशीनगर. या चार ठिकाणी नक्कीच निब्बाणाची अपेक्षा करणारा, बुद्ध धम्म संघावरती श्रद्धा असलेल्या व्यक्तीने नक्कीच भेट द्यावी, त्यांना तिथे भरपूर ऊर्जा मिळते, अशा प्रकारे भगवंत सांगतात. आपल्या ह्या राईडमध्ये चार ठिकाणं तर थोडंसं कठीण आहे आपल्याला इतक्या सात दिवसामध्ये कव्हर करायला, म्हणून दोन का होईना आपण या आपल्या ह्या धम्मयात्रेमध्ये करणार आहोत. पहिलं लागेल आपल्याला सारनाथ आणि नंतर असेल बुद्धगया, हे आपण कव्हर करणार आहोत.
नवीन वर्षाची सुरुवात अशा प्रकारे करण्याची इच्छा होते आणि जवळपास सत्तावीसशे ते तीन हजार किलोमीटरचा हा प्रवास एकंदरीत होऊन जाईल. अजून दोन तीन दिवस मिळाले असेल तर कुशीनगर आणि लिंबोणी पण झालं असतं, पण बघूया त्याला पुढच्या राईडमध्ये कव्हर करूया. आणि राहिली गोष्ट धम्मयात्रेची, तर श्रद्धावान उपासक उपासकांनी तर वर्षातून एकदा करणं थोडं कठीण होऊन जाईल, पण समय असेल तर नक्की गेलं पाहिजे. पण जास्त याच्यामध्ये गॅप नको, दोन एक तीन वर्षामध्ये नक्कीच गेलं पाहिजे. बऱ्याचदा लोक म्हणत असतात की हो आम्ही तर जाऊन आलो, आम्ही बुद्धगया सारनाथ जाऊन आलो वगैरे वगैरे, पण त्या जाण्याचं गांभीर्य असलं पाहिजे की त्या त्या ठिकाणावरती काय काय झालेलं आहे, तिकडची योग्य ती माहितीसुद्धा मिळाली पाहिजे आणि तिथे गेल्यानंतर योग्य ते कुशल कर्मसुद्धा केलं गेलं पाहिजे. अशा प्रकारे आपला हेतू असला पाहिजे मित्रांनो. बऱ्याचदा लोक धम्मयात्रेला जात असतात फक्त फिरण्याच्या दृष्टिकोनातून जात असतात आणि तिथे गेल्यानंतर फक्त फोटो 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 जे आपल्याला बघायला मिळतं. पण तिथे गेल्यानंतर उपोसथाचं पालन झालं पाहिजे, शिलांचं पालन झालं पाहिजे, दान धर्म झाला पाहिजे, संघदान चिवरदान झालं पाहिजे. आणि फक्त देखावा म्हणून नाही तर मी कसं निब्बाणाला जाऊ शकतो शकते आणि हे पुण्य मला कसं तिथपर्यंत घेऊन जाईल, अशा एका विचाराने, अशा एका संकल्पाने आपल्याला धम्मयात्रा करायची असते मित्रांनो. नक्कीच तुम्ही जर ह्या व्हिडिओ बघितल्यानंतर जात असाल धम्मयात्रेला तर असा एक भाव ठेवून, असा एक विचार ठेवून, असा एक संकल्प करून, अधिष्ठान करून आपण नक्कीच धम्मयात्रेला गेलं पाहिजे. राहिली गोष्टी जे आता वीसशे तीसशेमध्ये चाळीसशेमध्ये आहेत आणि जर त्यांचे आई वडील आतापर्यंत धम्मयात्रेला गेले नसतील तर नक्की त्यांना धम्मयात्रेला पाठवा. धम्मयात्रेला पाठवणं हे भरपूर मोठं पुण्य आहे. आपल्या आई वडिलांना बुद्ध स्तूपांची, बुद्धांच्या शारीरिक स्तूपांचं दर्शन घडवून आणणं, त्या ठिकाणी त्यांना धम्मयात्रेला नेणं, त्यांच्या हातून संघदान जीवनदान होऊ देणं त्यांच्या उतार वयामध्ये, हे भरपूर मोठं पुण्य आहे मित्रांनो.
दोनशे दो दोनशे सतरा किलोमीटर झाले. एक ब्रेक घेऊ आणि जाऊया पुढे. अमरावती फोर्टी फाईव्ह किलोमीटर्स बाकी आहे फक्त.
मित्रांनो जवळपास दोनशे किलोमीटर चालवल्यानंतर घेतला आहे एक चाय ब्रेक, ब्रेकफास्ट केला आणि आता मॅपवर प्रयागराज म्हणजे इलाहाबाद दाखवत आहे लगभग आठशे वीस किलोमीटर.
दोनशे किलोमीटर अधिक आठशे वीस किलोमीटर, एक हजार किलोमीटर राईड करणं थोडं कठीण होऊन जाईल, कारण की उद्या सकाळी परत लवकर स्टार्ट करायचं आहे म्हणून आधी रात्री दोन तीन वाजेला हॉटेलला पोहोचणं त्याला काही अर्थ नाही आहे. म्हणून आज संध्याकाळी सात आठ नऊ वाजेपर्यंत जितकं राईड करता येईल तितकं आपण बघूया. मग हा स्टॉप मला वाटतं हा इलाहाबादच्या अलीकडेच होईल बराच. तर मग इलाहाबादला न जाता मग सरळ आपण सारनाथला जाऊया. बघूया की आज किती किलोमीटर्स कव्हर करता येतात. आता आपण सोडलेला आहे मूर्तिजापूर गेलंय आणि मला वाटतं आता तीस वीस तीस किलोमीटरमध्ये अमरावती येईल, बघूया. आणि अमरावतीनंतर ह्या रस्ता जाईल थोडा दुसऱ्या दिशेला. पूर्ण टोटल ट्रॅव्हल आपला सत्तावीसशे ते तीन हजार किलोमीटरचा होणार आहे. माझ्या घरापासून, भुसावळपासून सारनाथ करून, सारनाथ नंतर बुद्धगया आणि बुद्धगयापासून रिटर्न, अशा प्रकारे बघूया. जेव्हापासून मी निघालो तेव्हापासून आम्ही केलं आहे दोनशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर आणि या नॅशनल हायवे फिफ्टी थ्रीवरती सुंदर रोड आहेत, चार पदरी रोड आहेत, खूप चांगले रोड आहेत. भुसावळपासून निघाल्यानंतर मलकापूर, मलकापूर नंतर अकोला, अकोला नंतर आता अमरावती. खूप सुंदर रोड आहे, खूप छान रोड आहे. बघूया आता हा रोड आपल्याला कुठपर्यंत कंटिन्यू असेल. या आपल्या एकूण सत्तावीसशे ते तीन हजार किलोमीटरचा हा पूर्ण प्रवास आहे. आणि आता मी कॅल्क्युलेट केलं की ह्या प्रवासामध्ये ना महाराष्ट्र, एम पी, आपलं मध्य प्रदेश, थोडंसं छत्तीसगड, नंतर यू पी आहे, बिहार तर आहेच, आणि थोड्या प्रमाणामध्ये झारखंडसुद्धा आपल्याला लागणार आहे. वाव. ओके, ड्रॅगन पॅलेसच्या जवळूनच आपण गेलो आहे कामठीच्या. ओके, आपण आहोत आता पवनीला. पवनीमध्ये VIPASSANA सेंटरसुद्धा आहे भंते संघकीर्ती यांचं. त्याचबरोबर एखाद दोन इथे आर्किओलॉजिकल साईटसुद्धा आहेत, राईट, पवनी. पण आता आपण सरळ सरळ निघालो आहे जबलपूरच्या मार्गाला. Welcome back, नमो बुद्धाय, जय भीम सगळ्यांना. काल जवळपास आपण सहाशे नव्वद किलोमीटर राईड करून मी आलो जबलपूरला. जब जबलपूरच्या पुढेही जायचं होतं, पण थंडी अशी वाज वाजू लागली की थोडं आता थांबलं पाहिजे असं मला वाटलं, म्हणून जबलपूरमध्ये स्टे केला. थोडं आतमध्ये आलो जबलपूरच्या. आता आपण निघालो आहे सारनाथला. सारनाथ इकडनं सहाशे चारशे पासष्ट किलोमीटर, जवळपास साडेआठ तास लागू शकतात जायला. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पोहोचूया. आता वाजलेले आहेत सकाळचे सव्वा नऊ.
निर्वाणाची बाईक राईड, निर्वाण बाईक राईड याला मी नाव दिलं आहे. दोन ते तीन व्लॉग्स याच्यामध्ये असतील जे धम्मसंगीतवरती पहिल्यांदा अशा प्रकारचे व्हिडिओ आपण सगळे बघत असतील. आणि लवकरच एक धम्मयात्रा मला बाईकवरती पण करायची होती, पण आता इतका पुरेसा वेळ नाही आहे, म्हणून काही हरकत नाही. न नंतर कधीतरी खूप चांगल्या प्रकारे एक स्पिरिच्युअल जर्नी, त्याला पिलग्रिमेज जर्नी आपण करणार आहोत, जसा वेळ मिळेल तसा. सध्याला काही तासांमध्ये साडेआठ तास लागतील सारनाथ पोहोचायला. आणि माझ्या माहितीनुसार आता मला सारनाथमधनं माहिती मिळाली की तिथे आता चांटिंग सुरू आहे सारनाथमध्ये. जी हां, ओके. तर बघूया की आजचं आपल्याला तो फंक्शन की चांटिंग आहे, TIPITAKA CHANTING ती अटेंड करता येते का, का मला जास्त उशीर होऊन जाईल, बघूया. तोपर्यंत मित्रांनो जोडत राहा. Thank you so much for joining. आणि लक्षामध्ये असू द्या की वर्षातनं एकदा किंवा दोन वर्षातनं एकदा आपण धम्मयात्रा ही केलीच पाहिजे. जसं इतर संप्रदायांमध्ये लोक म्हणत असेल, अरे यांचं तीर्थ झालंय, बरोबर, आयुष्यात एकदा तीर्थ केलं म्हणजे झालं, असं नाही. ठीक आहे, असं नाही. ओके, सिग्नल दिसतोय. तीर्थ झालं म्हणजे मरणाची वाट बघा असं नाही आहे. तर जसं मी आधी सांगितलं की चार प्रकारचे ठिकाणं आहे जे बुद्ध म्हणतात की निर्वाणाची अपेक्षा करणाऱ्या लोकांनी बघितलंच पाहिजे, गेलंच पाहिजे, तिकडनं भरपूर प्रेरणा मिळते. तर का बरं फक्त एकदाच बघायचं, बरोबर? जसा वेळ मिळेल, जसं पैसे मॅनेज होतील तसं नक्कीच गेलं पाहिजे. कमीत कमी हे चार ठिकाणं तरी पाहिले पाहिजेत. मग इतर बरेच ठिकाणे तर आहेच. हे चहा घेऊन निघूया सारनाथकडे. एक हजार किलोमीटर पूर्ण झालेले आहे घरून निघाल्यापासून. रिवा नावाचं गाव गेलंय आणि वाराणसी आता आहे एकशे बावन्न किलोमीटर. लवकरच युपी सुद्धा सुरू होऊन जाईल. रस्ते मात्र छान आहेत. एक दोन पॅचेस सोडले तर घरून निघाल्यापासून नागपूर, नागपूरपासून जबलपूर आणि जबलपूरपासून आजचा हा प्रवास, रस्ते खरंच छान आहेत. ओके मित्रांनो, ऑफिशियली आपण आता यू पीमध्ये आलेलो आहोत. जवळपास एक हजार किलोमीटर, एक हजार चौदा किलोमीटर नंतर यू पीमध्ये प्रवास झाला आहे. आणि पहिल्यांदा मी माझी बाईक घेऊन यू पीमध्ये आलो आहे. हिमालयन साऊथ इंडिया ट्रिपनंतर, राजस्थान ट्रिपनंतर, मध्य प्रदेश सांची भीमबेटका ट्रिपनंतर आता या ठिकाणी मध्य प्रदेशनंतर यू पी. आणि दोन दिवसानंतर परत आपण असूया बिहारमध्ये. आणि ही आहे मित्रांनो <clears throat> Ganga नदी. वाराणसीला जाताना ऑन the way लागली परत. फक्त दहा किलोमीटर बाकी आहे आणि आपण पोहोचणार आहोत सारनाथला. सारनाथला आजचा मुक्काम. कालपासून आपण प्रवास सुरू केला, जबलपूरला थांबलो, आता सारनाथला पोहोचतोय. दोन दिवस लागलेत, अकराशे पन्नास किलोमीटरचा प्रवास एका वेने, एका मार्गाने सारनाथला पोहोचूया. आणि मग उद्याची सकाळपासून आपण बरंच काही दान कर्म, कुशल कर्म करूया. सारनाथबद्दलची अधिक माहिती घेऊया मित्रांनो. नमो बुद्धाय.